पाटील मंत्री छगन भुजबळ हे लातूरच्या दौऱ्यावरती होते एका कुटुंबियाचं सांत्वन करण्यासाठी ते गेले त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की आमच्यावर अतिक्रमण करू नका आरक्षण हिरावून घेऊ नका आरक्षण वाचविण्यासाठी पुन्हा आता बलिदान देण्याची वेळ आली दे तो आरक्षण कोणी हिरावून घेतलं तो आरक्षणावर अतिक्रमण कोणी केलं तुला कळतंय का काय बोलते का नाही त्याच्या ध्यानातच राय ना आता काय ईसर बळ्या झालाय तेव्हा ईसर बोळ्या मंत्री नाव द्यायला बरं राहीन त्याला त्याच्या ध्यानात राहाय ना आता त्याला चकवा झाल्यासारखं व्हायला लागले ते असं त्याच्यावर काही तर दोन चार लिंब फिंब जर एखादा बाबा भेटत असला तर कुठं बघा म्हणा लिंबू बिबे फिबे बांधा त्याच्या गळ्यात मिरच्या काही पाच पंचवीस लाल पिवळ्या काळ्या मिरच्या तर जरा त्याला द्या काही खायला असं काही एखादा बाबा असं बघा असपडून ना कारण तो आता अंधश्रद्धेच मोडायला लागला आहे कारण ते श्रद्धा काय त्याच्या डोक्यात दिसत नाही आम्हाला कारण त्याला कोणचं आरक्षण घेतलंय कुठं घेतलंय हेच करा ना बोगस खातो तू अधिकृत आरक्षण खातो तू ज्याचे दोन टक्के लोकसंख्या आहे त्यांना साडेतीन टक्के आरक्षण ज्यांची अठ्ठावीस टक्के लोकसंख्या आहे त्यांना चौदा टक्के आरक्षण मंडळनं दिलं तू खातू बत्तीस टक्के असं देशात आहे का कुणी बघितलंय का मागच्या मार्टी आयोगानं त्यांची लोकसंख्या सदोतीस टक्के दाखवली मग त्याचे अर्धे अठरा ते सोळा टक्के आरक्षण दिलं पाहिजे तरी बत्तीस टक्के हे कोणचं अर्ध होत बोगस आरक्षण तू खातो सोळा टक्के आरक्षण आमचं बोगस तू खातो पन्नास टक्क्याच्या वर दोन टक्के आरक्षण गेले बघ आरक्षण तू खातो आणि आम्हाला सांगतो आमचंच आरक्षण आतापर्यंत खाल्लं आता ते आम्ही वापस घेतोय हे दुःख नाही त्याला त्यामुळे गोरगरीब ओबीसीने समजून घेणं गरजेचं आहे तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही तुमची आणि आमची सगळ्याची संख्या मिळून तेवढं आरक्षण आतापर्यंत तुम्हाला ते जास्त होतं फक्त आता हे गैरसमज पसरतोय गोरगरीब ओबीसी मराठ्यात गरीब ओबीसींनी समजून घ्या तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही आमच्या नोंद यात आणि त्या नोंदीसह आम्ही आरक्षणात यात बत्तीस टक्क्यात आरक्षण मग आता तू इतके दिवस खालतो हो ते रद्द करतो का तू बी खातो होता आता तुम्ही सदन झाला त्याच्यातून प्रति दहा वर्षाला सर्वे करायचा आहे केलाय का एकोणीसशे सदुसष्ट पासून आतापर्यंत दहा वर्षाला सर्वे ज्या प्रगत जाती झाल्या त्या बाहेर काढल्या का निघणार बाहेर म्हणतो आता प्रगत झाला ना किती वर्ष खातो चाळीस पन्नास वर्ष झालं आरक्षण खाणं सुरू आहे जरा बाहेर निघायचं बघ ना येऊ दे तू सुपीक झाला तरी तुला त्याच गाडीत बसायचं तू पडीक पाळलेला असला तरी तुला तिथं बसायचं आणि आता बागायतदार झाला तरी पण तुला बसायचंय तो आणखीन पोटच भराना तुला कळा कळाना तो मायक्रो ओबीसी सगळा भिकाला लावला ना आरक्षण खाऊन खाऊन सगळ्याचं तो एकट्यानेच ओढलं ना सगळं भारतीय तो एकट्याने ओबीसी खाली खाल्ल्या शिक्षण ओबीसीच्या नावाखाली तूच खाल्ले महामंडळ सगळे तूच खाल्ले हे गोर गरीब ओबीसीने समजून घ्या कारण आमचं नोंद यात आम्ही तर येणार आहे तुम्ही विरोध केला तरी आम्ही ओबीसी आरक्षणात येणार आहे तुम्ही नाही विरोध केला तरी पण आम्ही येणार आहेत त्यापेक्षा आरक्षणच तुम्ही गरीब ओबीसीने समजून घ्या हे राजकारणा पायी हे राजकारणाच्या यांना ते पद मिळवायचे म्हणून हे ओबीसी मराठ्यात वाद लावतात आणि ओबीसीला उलट समजून सांगतात की मराठी आपल्यात आल्यावरती आरक्षणाचं काय होईल मराठी पूर्वीपासूनच आहेत फक्त आता आम्ही शहाणे झालो आम्हाला आरक्षणाची आवश्यकता आहे आमचं आरक्षण आम्ही मागायला लागलो एवढाच फरक आहे त्याच ऐकू नका आणि त्याला मी मोजित नाही ते फार येऊन झाला आता लय रडकुंडी कुंडी लाल ला, ते मेटा कुठे ला बार आता ते डोळे लाल त्याचे दिसून म्हणून काळाच्याच ना घातला वाटत असते मागच्या वर्षी अख्ख बीड जरांगीच्या येऊन काय केलं हा दोष घातला त्या दबावाखाली हा जी आर काढला आणि हा जो जी आर काढला तो ओबीसीच्या मुळावरचा आहे असं आमचं मत आहे ते सांग अक्कल वाटाय दिशी गेल तर का नये तिच्या आयला कस काय झालं त्या टायमाला कस काय विसरले थोडी त्याला अक्कल दिली असते तर बरं झालं असत इतकं फालतू विचाराचा माणूस असं ना मालकावाच वाटलं नाही त्याला धिंगाणा म्हणतात का मुंबईत पोरं गेले एक महाराष्ट्राची संस्कृती दाखवली एक मुंबईला जिवंत करण्याचं काम विचाराने जिवंत करण्याचं काम गरीबाच्या पोरांनी केलं ग्रामीण महाराष्ट्रातले पोरं गेले खरं मालक हे आहेत मुंबईचे बाकीचे पाहुणे येत आलेले त्यांना दाखवलं त्याला गोंधळ म्हणतो का याला जर परंपरा आपली संस्कृती कळत नाही धर्माची ते आपले खेळ येत उद्या त्याला एखाद्या बाकीच्या जातीचे लोक खेळ खेळते आणि त्यांना असच म्हणणार का ताई तसंच म्हणणार का तो यार काही संस्कार आहेत का नाही हे महाराष्ट्रात शोभतच नाही कळ्या हे तिकडे नेपाळच्या त्याच्यात लोकांना शोभत आहे तिकडे नेऊन सोडून दिलं पाहिजे हे जाणार नागालँड फेगालँड नाहीत का तिकडे एर्लंड ते एअर्लंड बरेच आहेत ना इंग्लंड आमची येते त्याच्यात सोडून द्यायला पाहिजे हे जना इकडे ठेवायलाच नाही पाहिजे ते कळतच एखाद्यात हाकून द्यायला की ओबीसी महामंडळाला पाच कोटी निधी आणि त्यांच्या महामंडळाला साडेसहाशे ते सातशे कोटी निधी हा कुठला नाही असा सवाल त्यांनी विचारला तुला आतापर्यंत म्हणलो का आम्ही महाजीला इतके दिवस पैसे हजारो कोटी रुपये आले सारथेच आता आमची दोन तीन वर्षाची तुम्हाला हजारो कोटी रुपये मिळाले तेव्हा म्हणलो का आम्ही म्हणूनच तो, तो, तो उघडा पडला समोर ओबीसी समोर सुद्धा तो उघडा पाडला आम्हाला सारथीला आमच्या पोऱ्याला आता शिक मिळायला लागले तर तो ते काढायला लागला मग ओबीसीचे गरीब लोक म्हणतात शहाने काही का ती नेते दोन चार पण ओबीसी हो म्हणते आपल्याला हजारो कोटी रुपये दिला नाही तुम्ही माग मराठे कुठे मा म्हणले महाजी तिला कमवून दिले म्हणून त्यांना दिलेले का काढायचे याला ना बरोबरी करायची सवय लागली याला रडून खायला सवय लागली मर्दानगी याच्या अंगात लढायची नाहीये आंदोलन करून मिळवायचे याचा धमक नाही पक्ष मोडून मिळवायचं ओबीसीचा गैरफायदा घेऊन मिळवायची याला सवय लागली त्याने मागतच केलं याडावाकडा जे आर ला काढायला लावला तिकडची शिवसेना मोडली इकडे राष्ट्रवादीत आला राष्ट्रवादी मोडली आता त्या दुसऱ्या राष्ट्रवादीत आला आता ही राष्ट्रवादी मोडून आता पूर्ण भाजपचं भाजप मोडून काढली सगळं फक्त पद मिळवायचं काम करतो हो। याने कोणतंच काम केलेलं नाही त्याला ते दबावापोटी आयता होत इथं मराठ्यांनी मरदानगी सारखं लढून मिळवलंय तुझ्यासारख्या आयत्या पीठावर योगाने विडीत आम्ही आमचं आरक्षण खातूचे खातू सोळा टक्के परत दोन टक्के वरचा खातो आणि आम्हाला ज्ञान शिकवतो होय तू आता दे त्याच्या मुळावर बसायला लागलं हे सगळं मग आता सत्य पचत नाही तर रडायला लागलं कण आता आता दाटू मोठी असं व्हायला लागलं ओबीसीचं तसं व्हायला लागलं ओबीसीचं ओबीसीचं काही व्हायला नाही लागलं आमच्या सहित ओबीसीची संख्या तेवढी आहे मराठा सहित